लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण खूप दिवसापासून आतुरतेने वाट बघत आहोत की पुन्हा ई के वाय सी कधी सुरू होणार आहे किंवा लाडक्या बहिणीचे मागील हप्ते कधी येणार आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीचा हाच प्रश्न आहे. तर आता शेवटी ती वेळ आलेली आहे. काही नोटिफिकेशन आलेले आहे, काही स्टेटमेंट आलेले आहे, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर इथे आदिती तटकरे, ज्या की महिला बालविकास विभागाच्या मंत्री आहेत, तर त्यांनी एक ट्विट केलं, ज्या महिलांची ई के वाय सी चुकली आहे किंवा ज्यांना हप्ते आले नाही तर त्या महिलांसाठी आता एक संधी देण्यात आली आहे. त्यांच्यासाठीच नाही तर संपूर्ण आता हा सर्वे होणार आहे. हा सर्वे होणार आहे आपल्या स्थानिक लेवलला. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यामार्फत ह्या प्रत्यक्ष पाहणी करणार आहे आणि या पाहणीवरून तो रिपोर्ट घेणार आहे आणि तो वरती पाठवणार आहे. तर वरतून जे आपले स्थानिक जिल्हाधिकारी आहे यांना आदेश देण्यात आले आहे की स्थानिक लेवलवर महिला बालविकास अधिकारी अंतर्गत जे आपले अंगणवाडी सेविका आहे यांच्यामार्फत गावागावात जाऊन किंवा ते आपल्या ऑफिसला बोलवतील आणि ते आपलं काय आहे ते म्हणजे सत्य, जसं आपण ई के वाय सीला फॉर्म भरला होता त्याच पद्धतीने आता आपल्याला पुन्हा एकदा फॉर्म भरावा लागणार आहे. पण लाडक्या बहिणींना तुम्हाला एक विनंती आहे की ही चूक आता केली होती, खूप मोठ्या मुश्किलीने आता पुन्हा एकदा संधी मिळत आहे. कारण की खूप ठिकाणी आपण बघितलं की आता मोर्चे निघत आहे, जसं की वाशिमला निघालं, गोंदिया, भंडारा, तर अशा वाशिमला देखील खूप मोठं झालं आत्ता प्रकरण. तर याच्यामुळे काय झालं की सरकारचे कान आता उघडे झाले, डोळे उघडे झाले आणि आता त्यांना कळायला लागलं की बाबा नाही, आता महिलांना महिला आक्रमक होत आहे, यांना दिल्याशिवाय पर्याय नाही. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, जेव्हापासून लाडक्या बहिणीचे आपण व्हिडिओ बनवतो, जेव्हापासून त्यांचे पैसे बंद झाले, तर तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, जोपर्यंत लाडक्या बहिणी तुम्ही आवाज उठवणार नाही, तुम्ही एकत्र येणार नाही, तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही. आणि शेवटी महिला जागृत झाल्या, त्यांना कळालं की बाबा आपण सगळ्यांनी कशामध्ये बसत आहोत तरी देखील हप्ता बंद का? तर महिलांनी चार पाच ठिकाणी मोर्चे केले आणि सरकारचे डोळे उघडले. आता त्यांनी एक नोटिफिकेशन म्हणजे आता काढलं आहे, तर एक नोटिफिकेशन आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. हां, एक मिनिट आलं. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. दुसरं आहे, काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणजे काय की खूप साऱ्या महिलांनी के वाय सी केले आहे, पण के वाय सी करताना काय केलं की त्यांनी तुम्ही सर्वंट आहात का, होय केलं, किंवा तुम्ही आयकर भरत आहात का, होय किंवा नाही, कोणी तिथं होय केलं.
आणि तुम्ही जर पेन्शनधारक आहात का, होय केलं, अशा विविध चुका केल्या. कारण की सुरुवातीला जेव्हा के वाय के वाय सीचा ऑप्शन दिला होता ई के वाय सीचा, तेव्हा फक्त नाही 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 भरायचं होतं, महिलांनी नाही केलं आणि नंतर आलं परत होय नाही होय नाही होय नाही, मिक्स काही महिलांनी नुसते होय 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 केलं, काही महिलांनी नाही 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 केलं बऱ्याचशा जणांनी. तर याच्यामुळे काय झालं की खूप साऱ्या महिलांच्या इथे चुकी झाल्या आणि इथेच त्यांची त्या बाद ठरल्या. त्यामुळे हा ऑप्शन त्यांनी दिला होता. काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली, ही त्यांच्या आणून दिली, आली नाही. ह्या महिला यांनी आवाज उठवला तेव्हा त्यांच्याही निदर्शनास आली. तिसरा आहे, क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहे. तर ही तुमच्यासाठी एक सुखद बातमी, चांगली बातमी आहे लाडक्या बहिणींना. आता जेव्हा तुमचं हे प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन होईल तेव्हा कुठलीही चूक करू नका. जर तुम्हाला एखादा प्रश्न समजला नाही किंवा उत्तर काय द्यावं हे सुचलं नाही तर कुणाला तरी विचारा किंवा मॅडमला देखील विचारू शकता तुम्ही अंगणवाडी का सेविकाला. पण फॉर्म तुम्ही आता मनाने भरू नका किंवा खूप घाई करू नका, कारण की ही संधी जी मिळाली ना ही खूप मोठ्या मुश्किलीने मिळाली आहे. कारण की ऑलरेडीच राजकारणी यावर दुर्लक्ष करत आहे, कारण की त्यांना फंड बोलावा लागतो, प्रत्यक्ष महिलांना द्यावा लागतो, त्यांना यापासून मिळत नाही, त्यामुळे त्यांनाही नको हवे होते. पण खूप साऱ्या ठिकाणी महिलांनी मोर्चा केला, त्या जागृत झाल्या, उठल्या आणि त्यामुळे हा पुन्हा तुम्हाला सुरू झाली. पण आता हे कधी सुरू होणार आहे, पण ट्विटरवर त्यांनी ट्विट केलं आणि हे कधी सुरू होणार आहे अजून प्रत्यक्ष काही त्यांनी सांगितलं नाही. पण ही जी बातमी आली ती खरंच एक पॉझिटिव्ह बातमी तुमच्यासाठी आली आहे. आत्तापर्यंत खूप साऱ्या महिलांनी आशा सोडून दिलं होतं हप्ता भेटेल की नाही, भेटेल की नाही, कारण की महिलांच्या खूप साऱ्या के वाय सी चुका झाल्या होत्या किंवा कुणाला ओ टी पीच आला नव्हता, त्यांचे फॉर्मच सबमिट झाले नसेल, असे विविध प्रॉब्लेम महिलांना आले होते. तर त्यामुळे त्यांच्या अडचणीत आता एक त्यांचा प्रश्न आता इथे सॉल्व्ह होणार आहे. तरी आता डेट कधी येणार आहे, शक्यतो आठ दहा दिवसात पुन्हा जो अंगणवाडी का सेविका आहे यांच्यामार्फत सुरू होणे अपेक्षित आहे. पण आपण कधी होतो बघू, काय प्रोसेस असणार आहे, प्रश्न काय असणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच जेव्हा ऑफलाईन अंगणवाडी का सेविका हा सर्वे करतील, या सर्वेमध्ये प्रश्न काय आहे आणि या प्रश्नाचे उत्तर होय किंवा नाहीमध्ये कसे द्यायचे आपण ते प्रत्यक्षपणे तुम्हाला लगेच फॉर्मसहित सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.